नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे की जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी गुपचूपपणे तिच्या नवऱ्यालाही एक वस्तू खाऊ घातली तर तिचा नवरा कधीही तिच्यावर राग करणार नाही आणि अशा परिस्थितीत स्त्रीचे तिच्या पतीसोबत जीवन अतिशय आनंदाने व्यतीत होऊ शकते. प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरात कधीही भांडण होऊ नये, तिच्या पतीने तिच्यावर प्रेम करावे, तिच्या बोलण्याचा आदर करावा, तिला समजून घ्यावे, तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात आणि नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे. मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात, कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार असते. परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदर करत नसेल, तिला नेहमी शिवीगाळ करत असेल, तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तो नेहमी तिला दुखावत राहतो, अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकासमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की अशी ती कोणती गोष्ट आहे जी गोष्ट जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर तिचा नवरा कधीही तिच्यावर राग करत नाही, तिच्यावर नेहमी प्रेम करत राहतो आणि अशा परिस्थितीत त्या स्त्रीचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होत असते. तर चला जाणून घेऊया त्या गोष्टीबद्दल. त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही अजूनही करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. मित्रांनो, एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले, हे स्वामी, मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहेत जे त्यांच्या पत्नीचा आदर करत नाहीत, ते नेहमी त्यांचा अपमान करत असतात, ते नेहमी पत्नीवर रागावतात, छोट्या छोट्या गोष्टींवर ते नेहमी नाराज होत असतात. त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी अवस्थेत असते. म्हणून प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की असा काही उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो, त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्याच्या पत्नीचा आदर करू लागतो, तिच्यावर प्रेम करतो. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, आज मी तुम्हाला एक सांगणार आहे. जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो, तिच्यावर प्रेम करतो, तिच्यावर कधीच रागवत नाही, तिच्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व देतो. तेव्हा माता पार्वती म्हणते, प्रभू, अशी ती कोणती गोष्ट आहे जी गोष्ट पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिल्याने त्याचा राग कायमचा नाहीसा होतो आणि बायकोचे आयुष्य आनंदाने भरून जाते? तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटी कथा सांगणार आहे. जर तुम्ही ही कथा लक्ष देऊन ऐकलीत तर तुम्हाला संपूर्ण उपाय अगदी व्यवस्थित समजेल आणि तुम्हाला कळेल की ती कोणती गोष्ट आहे जी गोष्ट नवऱ्याला खायला दिल्यामुळे नवऱ्याचा राग शांत होऊन पत्नीप्रती त्याचे प्रेम वाढू लागते आणि नवरा बायकोचे वैवाहिक जीवन आनंदाने व्यतीत होऊ लागते. माता पार्वती म्हणाली, ठीक आहे प्रभू, तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा. तुम्ही सांगत असलेली कथा मी अगदी मनापासून ऐकणार असे मी तुम्हाला वचन देते. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, ही एक खूप जुनी कथा आहे. एका नगरात एक राजकुमार राहत होता. राजकुमाराचे लग्नाचे वय झाले होते, त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते. परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती, जिचे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदासारखा गोड स्वभाव असावा. पण त्याला अशी मुलगी त्याच्या राज्यात कुठेही सापडली नाही. म्हणूनच तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला. तीन दिवस आणि तीन रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला, जिथे लहान झाडांची रांग होती. त्या रांगेत एका झुडपाखाली एक केसाळ पाय चिकटला होता. तो पाय पाहून राजकुमार थांबला. मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकू आला, अरे, माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे. माझा पाय ओढ तरच तुला कळेल मी कोण आहे. मग राजकुमार म्हणाला, ठीक आहे. आणि हे बोलताच राजकुमार बळजबरीने तो पाय ओढू लागला. राजकुमाराने पाय ओढल्यामुळे त्या झुडपामधून गोलाकार शरीर असलेला आणि लाल हिरवे कपडे घातलेला एक छोटा माणूस बाहेर आला. तो माणूस बाहेर आल्यानंतर त्याने राजकुमाराचे आभार मानले. राजपुत्र म्हणाला, मला तुझी मदत करून खूप आनंद झाला, पण मला सांग, तू या झुडपात कसा अडकला होतास? तेव्हा तो माणूस म्हणाला, हे राजकुमार, एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे आणि जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी त्या राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. तेव्हा त्या राक्षसाने मला या झुडपामध्ये एका झाडाला चिपकवून ठेवले, त्यामुळे मला धड हालचालही करता येत नव्हती आणि आज तू मला ओढून बाहेर काढल्यामुळे मी सुरक्षित बाहेर आलो आहे व अशा प्रकारे माझे प्राण वाचले आहेत. मी तुझे खूप खूप आभार व्यक्त करत आहे. त्यानंतर राजपुत्राने विचारले, तुला माहीत आहे का तो राक्षस तुझ्या मुलीला कुठे आणि कशा प्रकारे घेऊन गेला आहे? तेव्हा तो माणूस म्हणाला, त्या राक्षसाने माझ्या मुलीला त्याचा एक बोट आणि अंगठ्यामध्ये दाबले आणि माझ्या मुलीला घेऊन तो राक्षस इथून उडून गेला. मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो. माझा तर श्वासच कोंडला होता. माझ्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघत नव्हता.
काय करावं, मला काहीच कळत नव्हतं. तेव्हा राजकुमार म्हणाला, हे फार वाईट झाले आहे. तो तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला? तो माणूस राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, त्या राक्षसाने माझ्या मुलीला एका मोठ्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले आहे, जिथे एक उपाशी कुत्रा, थकलेली चेटकीण आहे आणि त्याच्याच पुढे ते डोंगर असून त्याला एक मोठा दरवाजा आहे. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्याबरोबर राजकुमार म्हणाला, जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका. मी लगेच जाऊन तुमच्या मुलीला परत आणतो. पण मला एक सांगा, तुमची मुलगी कशी दिसते? जर मला कळले की तुमची मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणे खूप सोपे होईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेन. राजपुत्राचे बोलणे ऐकून तो माणूस म्हणाला, हे राजकुमार, माझ्या मुलीचे गाल सफरचंदासारखे लाल आहेत, तिचे डोळे सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी आहेत आणि तिचा स्वभाव सफरचंदाच्या रसासारखा गोड आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राजकुमारही अशा मुलीचा शोध घेत होता. मग त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शकला नाही आणि म्हणाला, आता तू काळजी करू नकोस, मी पण अशा मुलीचा शोध घेत होतो. त्यानंतर राजकुमार ताबडतोब घोड्यावर स्वार झाला आणि त्या मुलीच्या शोधात निघाला. मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला, परंतु त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सापडले नाही. मग तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला होता. तेवढ्यात एक साधू उन्हात भटकत त्याच तलावाच्या काठी आले. ते साधू भगवान श्रीहरी विष्णू यांचे उपासक होते. जेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पडलेले पाहिले तेव्हा ते साधू महाराज राजकुमाराजवळ गेले आणि त्याला म्हणाले, काय झालं आहे बाळा, तू इतक्या काळजीत का दिसत आहेस? काही अडचण आहे का? साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला, इथल्या जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो आणि तो एका मुलीला पळवून घेऊन गेला आहे. मला तिथे पोहोचायचे आहे, पण मी तिथे कसे पोहोचू हेच मला समजत नाही. मी त्याचे लपण्याचे ठिकाण शोधून शोधून थकलो आहे, पण मला ते अजूनही सापडले नाही. त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधायचे याचाच विचार करत मी इथे बसलो आहे. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे ऐकून त्या साधू महाराजांनी त्यांच्याकडे असलेल्या दैवी नजरेने पाहिले की त्या राक्षसाचे ठिकाण कुठे आहे.
मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले, बाळा, मी तुला त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सांगतो, पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव. तू राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींना सामोरे जावे लागेल. आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी. तू जेव्हा पुढे जाशील आणि राक्षसाच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल जो खूप उपाशी आणि रागावलेला आहे. आणि लक्षात ठेव की तो प्रत्यक्षात कुत्रा नाही, तो एक राक्षस आहे. तो राक्षस कुत्रा बनून त्या मोठ्या राक्षसाचे, ज्याने तू शोधत असलेल्या मुलीला पळवून नेले आहे, त्याचे रक्षण करत आहे. आणि जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्याच्यावर हल्ला करून त्याला ठार मारतो. जेव्हा तू पुढे जाशील तेव्हा तुला एक चेटकीण सापडेल, जिला माणसाला पाहून इतका राग येतो की ती रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते. आणि मग पुढे गेल्यावर तुला एक दरवाजा दिसेल, जो प्रत्यक्षात दरवाजा नाही, तो सुद्धा एक राक्षस आहे, जो दरवाजाच्या रूपात पहारा देतो आहे आणि नंतर आत प्रवेश करणाऱ्याला लगेच खातो. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी. पुढे ते साधू महात्मा त्या राजपुत्राला म्हणतात, बाळा, जर तुला या तिघांच्या रागापासून स्वतःला वाचवायचे असेल, त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायचे असेल, त्यांचा राग संपवायचा असेल, तर तुला एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल. आणि जेव्हा ते तुमच्यावर रागावू लागतील तेव्हा त्यांना सांग की माझ्यावर रागावू नका, मी तुम्हाला असे काही प्यायला देणार आहे जे प्यायल्यानंतर तुम्ही अमर व्हाल. आणि मग तू ती गोष्ट त्यांना दे जी गोष्ट मी तुला सांगणार आहे. आणि जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे ते लोक तुझा गुलाम बनतील आणि तू जसं सांगशील तसं ते वागतील, आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्ण वागतील. भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, हे देवी. अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूची व्यवस्था वनामधून केली आणि मग ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणाच्या दिशेने निघाला. राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत पुढे पुढे चालला होता, परंतु इतक्यातच राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला. तो कुत्रा घोडासमोर येऊन भुंकायला लागला आणि राजकुमाराला म्हणू लागला, राजकुमार, तू कुठे चालला आहेस? लक्षात ठेव, तू पुढे जाण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला खाऊन टाकीन. मित्रांनो, इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली आणि मग कुत्र्याला म्हणाला, मी तुला असे पेय देणार आहे जे पेय तू प्यायल्यानंतर अमर होशील. त्यामुळे माझ्याकडील हे पेय तुला घे आणि मला पुढे जाऊ दे. मग कुत्रा म्हणाला, जर असे असेल तर ठीक आहे, तू मला ती गोष्ट दे. त्यानंतर राजपुत्राने ती वस्तू काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या रसासारखा गोड स्वभाव असलेली मुलगी कैद आहे. राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला, राजकुमार, मला कुणाला बघताच राग यायचा, पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून माझा राग नाहीसा झाला आहे. राजकुमार, तू खूप चांगला आहेस. आता तू पुढे जाऊ शकतोस, मी तुझे नुकसान करणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला ती मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल. तू ते सफरचंद उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती. त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकऱ्या आणल्या होत्या. त्या भाकऱ्या कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला, तू ह्या भाकऱ्या घे आणि तुझी भूक भागव. राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या व त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला, राजकुमार जा, देव तुला त्या मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देवो. पण हे लक्षात ठेव, जर तुला तिथे ती मुलगी कुठेही दिसली नाही तर तिथे तुला एक सफरचंद नक्कीच दिसेल. तू न चुकता ते सफरचंद उचल. अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार त्याच्या घोड्यावर स्वार होऊन पुढे निघाला. आता राजकुमार एका चेटकिणीच्या घराजवळ आला. चेटकीण म्हणाली, राजकुमार सावध राहा, जर तू पुढे गेलास तर मी तुला जिवंत खाईन. राजकुमार त्या चेटकिणीला म्हणाला, तू मला मारू नकोस. माझ्याकडे एक पेय आहे, जे पेय तू प्यायलीस तर तुझा राग शांत होईल आणि तू अमर होशील. तेव्हा चेटकीण राजकुमाराला ठीक आहे असं म्हणाली. त्यानंतर राजकुमाराने त्या चेटकिणीला त्याच्याजवळ असलेले ते पेय दिले. पेय प्यायल्यानंतर चेटकिणीचा राग पूर्णपणे शांत झाला आणि ती राजकुमारला विचारू लागली, तू कुठे चालला आहेस? राजपुत्राने उत्तर दिले, मी राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे, जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या रसासारख्या गोड स्वभावाच्या मुलीला कैद केले आहे. आता चेटकिणीचा राग शांत झाला होता व ती शांत स्वरात राजकुमाराला म्हणाली, ठीक आहे, तू इथून पुढे जाऊ शकतोस, मी तुला इजा करणार नाही. चेटकिणीने पुढे जाण्यासाठी परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिणीला एक घोंगडी दिली. चेटकिणीने ती घोंगडी तिच्या अंगाभोवती गुंडाळली आणि म्हणाली, राजकुमार, तू खूप चांगला आहेस, मी तुला इजा करणार नाही. तू इथून पुढे जाऊ शकतोस. देव तुला त्या मुलीची सुटका करण्यात यश देवो. पण लक्षात ठेव, तुला जर ती मुलगी सापडली नाही तर तिथे एक सफरचंद ठेवलेला असेल, तू ते सफरचंद नक्की घे. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे राजकुमार चेटकिणीच्या घराजवळून पुढे जातो. तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत पुढे निघाला आणि मग तो एका दरवाजाजवळ आला जो राक्षसाच्या रूपात उभा होता. तो दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला, अरे हे राजकुमार, सावध राहा. जर तू एक पाऊल पुढे टाकलेस तर मी तुला खाईन. राजकुमार त्या दरवाजाच्या स्वरूपात असणाऱ्या राक्षसाला म्हणाला, तू मला मारू नकोस, माझ्याकडे एक पेय आहे, जे पेय प्यायल्यानंतर तू अमर होशील. तेव्हा तो दरवाजा म्हणाला, जर अशी गोष्ट असेल तर हे माझ्यासाठी खूपच उत्तम आहे. तू लवकर मला ते पेय दे. राजकुमाराने त्याच्या जवळील ती वस्तू दरवाजाच्या रूपात असणाऱ्या त्या राक्षसाला प्यायला दिली आणि ती वस्तू प्यायल्याबरोबरच त्या दरवाजाचा राग पूर्णपणे शांत झाला. त्यानंतर त्या दरवाजा रूपी राक्षसाने राजकुमाराला विचारले, तू कुठे चालला आहेस? राजकुमाराने सांगितले, मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे, जिथे सफरचंदासारखे लाल गाल, सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या रसासारखा गोड स्वभाव असलेल्या मुलीला त्या राक्षसाने कैद केले आहे. तेव्हा दरवाजा म्हणाला, माझा राग कसा शांत झाला ते मला माहीत नाही, परंतु तू मला हे खूपच चांगला माणूस दिसत आहेस. आता मी तुला रस्ता देतो, तू पुढे जाऊ शकतोस. त्या दरवाजाच्या बिजागिरींना थोडा गंज चढला होता, त्यामुळे राजकुमाराने दाराचा गंज साफ केला, ज्यामुळे दरवाजा आनंदी झाला आणि म्हणाला, जा राजकुमार जा, त्या मुलीची सुटका करण्यात देव तुला यश देवो. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला ती मुलगी तिथे दिसली नाही मग तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्कीच दिसेल. तू ते सफरचंद न विसरता उचल. अशा प्रकारे राजकुमार त्या दरवाजातून पुढे निघाला. घोड्यावर बसून राजकुमार भरधाव वेगाने राक्षसाच्या किल्ल्यापर्यंत चालला होता. शेवटी राजकुमार राक्षसाच्या किल्ल्यावर पोहोचला आणि तो थेट त्याच्या घोड्यावर बसून पायऱ्या चढून समोरच्या दरवाजापर्यंत पोहोचला. किल्ल्यावर पोहोचल्यावर राजकुमाराला तिथे एकही राक्षस दिसला नाही की मुलगी दिसली नाही. मग तो समोरच्या खोलीत गेला, पण त्याला तिथेही कोणी दिसले नाही. मग राजपुत्र स्वयंपाकघरात गेला, त्याला तेथे सुद्धा राक्षस दिसला नाही किंवा मुलगी दिसली नाही. यानंतर तो राक्षसाच्या बेडरूममध्ये पोहोचला. तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला. त्याने आत डोकावून पाहिले तर तो राक्षस गाढ झोपला होता आणि जवळच एका ताटात एक सफरचंद ठेवलेले होते. मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या. जर तुला ती मुलगी तिथे दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्कीच दिसेल, जे तू न चुकता उचल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती. मग राजकुमारने ते सफरचंद उचलण्याचा प्रयत्न करताच त्याला स्पर्श करण्याआधीच सफरचंद एका मुलीत बदलले, जिचे गाल सफरचंदासारखे लाल होते आणि तिचे डोळे सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी होते.
ती मुलगी रडत रडत राजकुमाराला म्हणाली, हे राजकुमार, मला वाचवा, मला येथून घेऊन चला. राजकुमार म्हणाला, आता तू काळजी करू नकोस, लवकर तू माझ्या जवळ ये, माझा घोडा खाली उभा आहे. त्यानंतर राजकुमाराने मुलीला घोड्यावर बसवले आणि तिथून पळू लागला. परंतु इकडे राक्षसाला सुद्धा जागा होती. राक्षस ओरडला, अरे दरवाजा, त्याला लवकर थांबव. दरवाजा म्हणाला, मी त्याला थांबवणार नाही. त्याने माझ्या बिजागरी साफ केल्या आहेत, ज्यामुळे मला आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यामुळे मी राजकुमारला थांबवणार नाही. असे म्हणत दरवाजाने राजकुमाराला तिथून पुढे जाण्याचा रस्ता दिला. मग राजकुमार मुलीला घेऊन चिटकिणीच्या घराजवळ पोहोचला. इकडे तो राक्षस सुद्धा राजपुत्राच्या मागे मागे धावत आला होता. तो ओरडत चिटकिणीला म्हणाला, अग ये चिटकिणी, या राजकुमाराला लवकर थांबव, त्याला इथून जाऊ देऊ नको. चेटकिणी म्हणाली, मी त्याला थांबवणार नाही, कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली ब्लँकेट दिले आहे. अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तिथून पुढे निघून गेला. राजकुमार त्याच्या घोड्यावर त्या मुलीला बसवून पुढे चालला होता. राक्षसही राजकुमाराच्या मागे पूर्ण वेगाने धावत होता. मग राक्षस ओरडला, अरे कुत्र्या, या राजकुमाराला लवकर थांबव, त्याला जाऊ देऊ नको. कुत्रा म्हणाला, मी राजकुमाराला थांबवणार नाही. त्याने मला जेवण दिले आहे, ज्यामुळे माझे पोट भरले आहे आणि मी तृप्त झालो आहे. मग राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेला. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, सर्वांनी राजकुमाराला साथ दिली, त्याला कोणीही थांबविले नाही. आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊन कुत्र्याजवळ पोहोचला, तेव्हा कुत्र्याने राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले. मुलीचे वडील लपून बसलेल्या झुडपांजवळ पोहोचेपर्यंत राजकुमार धावतच राहिला. घोड्याच्या खुरांचा आवाज ऐकून तो माणूस पुन्हा त्या झुडपांमध्ये लपला. राजकुमाराने त्याचा पाय धरून त्याला बाहेर काढले. खरं तर घोड्याच्या खुरांचा आवाज ऐकून तो माणूस घाबरला होता आणि पुन्हा झुडपात लपला होता. आपली मुलगी मिळाल्याने त्या माणसाला खूप आनंद झाला आणि राजपुत्राच्या सांगण्यावरून त्याने त्याच्या मुलीचे राजकुमाराशी लग्न लावून दिले. अशा प्रकारे राजकुमाराला त्याची आवडती पत्नी मिळाली आणि मग तो आनंदाने तिच्यासोबत घरी परतला आणि तिच्यासोबत आनंदाने राहू लागला. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, अशा प्रकारे आनंदाने दोघेही नवरा बायको त्यांचे आयुष्य जगत होते. परंतु कालांतराने राजकुमार वाईट संगतीला लागला, ज्यामुळे त्याला आपल्या पत्नीचा खूप राग येऊ लागला. तो तिच्यावर अत्याचार करू लागला. राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता. हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची बायको खूपच अस्वस्थ राहू लागली.
तिला तिच्या पतीकडून तिला त्रास होऊ लागला होता. तेव्हा रात्रंदिवस तिला हीच काळजी असायची की राजकुमाराचा स्वभाव कसा बदलेल. आणि मग काही दिवसातच ज्याने राजकुमाराला राग दूर करण्याची जी वस्तू सांगितली होती तोच साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आला. मग राजकुमाराच्या पत्नीने त्या साधूला भिक्षा दिली. परंतु त्या मुलीच्या चेहऱ्याकडे पाहून साधू महाराजांना कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे. आणि जेव्हा त्या साधू महाराजांनी त्यांच्या अंतर्दृष्टीने पाहिले की या मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे, तेव्हा त्यांना कळाले की राजकुमाराचा स्वभाव अचानकच खूप बदलला आहे, तो खूप रागीट बनला आहे. तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला जे काही सांगितले होते तेच त्यांनी राजकुमाराच्या पत्नीला सांगितले. मग राजकुमाराच्या पत्नीने त्याच झाडाच्या पानांचा रस घेतला, त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला श्रावणाच्या सोमवारी प्यायला दिले. त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा संपला आणि तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला. शेवटी माता पार्वती म्हणते, प्रभू, आता मला समजले आहे, जी स्त्री शांतपणे तिच्या नवऱ्याला श्रावणाच्या सोमवारी सुपारीत त्या झाडाच्या पानांचा रस मिसळून प्यायला देते तिच्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो. तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुला बरोबर समजले आहे. बेलाची पाने मला खूप प्रिय आहेत आणि त्या पानांचा असा उपाय केल्यामुळे माणसाचा राग नाहीसा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान शिव आणि माता पार्वतीसाठी एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.